वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या संचालकांनी एस टी बँकेत एकशे पन्नास कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप एस टी कर्मचारी संघटनेने केलाय. नोकरभरती आणि बोनस घोटाळ्यातील त्रेचाळीस लाखांची रोख रक्कम संचालकांनी सदावर्ते यांची पत्नी जयश्री पाटील यांच्या बँक खात्यावर आर टी जी एस केल्याचा पुरावा एस टी कामगार संघटनेने सादर केलाय. एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सदावर्तेंवर गंभीर आरोप केलाय. दरम्यान एस टी बँक भरती घोटाळ्यातले पैसे परत मागितल्याने एका संचालकाने धमकवल्याचा व्हिडिओ देखील तक्रारदार शिवनाथ डोंगरे यांनी यावेळी माध्यमांसमोर सादर केलाय.
डोंगरेचा काय विषय असं तो क्लिअर केला. परत इकडं फोन, मेसेज जर कुणाचा आला तर भेंचीत घरी येऊन गोळ्या घालीन. मला काय प्रॅक्टिकल लक्षात ठेवायचा. तुला नाव माझं ऐकून येतो पहिले आणि फक्त बँकेत आहे म्हणून. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार.
माननीय व्यवस्थापकीय संचालक. मुख्य प्रशासक.
याला बोला. आपलं ठाण्याचा संचालक.
एस टी बँक घोटाळ्यासंदर्भात भरतीत त्यांनी काही पैसे खाल्ले, तुमचा आरोप आहे.
एस टी कॉपरेटिव्ह बँकेमध्ये वारंवार आम्हाला आंदोलनं करावे लागत आहेत. माननीय सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती दोन वेळा आंदोलनं केली. या आंदोलनातून सहकार आयुक्तांनी आरबीआयकडे या संचालक मंडळाच्या बरखास्तीची शिफारस केल्याचं आम्हाला समजतंय. पण सदावर्तेंनी या बँकेमध्ये कसं लाटून खाल्ले याचे डळडळीत पुरावे आम्ही तुमच्या समोर आज घेऊन आलेलो आहेत. कागदोपत्री पुरावे आहेत, ज्यामध्ये बँकेमध्ये भ्रष्टाचार करून त्यांनी कामगार भरती केली. ही भरती करताना माझ्या शेजारी जे इसम उभे आहेत डोंगरे नावाचे, त्या डोंगरेंकडून अकरा लाख रुपये घेतले, पैकी ऑनलाईन त्यांनी सहा लाख रुपये घेतले, पाच लाख रुपये कॅश घेतले. खेडकर नावाच्या संचालकांनी ते घेतल्याची एंट्री त्यांच्याकडे आहे. त्यानंतर त्याच्याकडे ते पैसे मागायला गेल्यानंतर त्या संचालकानं जर माझं नाव बाहेर आलं, जर तू कुणाला सांगितलं तर डायरेक्ट डोक्यात गोळ्या घालील, त्याचा व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. अशा प्रकारची दादागिरी संचालक संचालक मंडळाकडून, सदावर्तेच्या संचालक मंडळाकडून केली जाते. दुसरी बाब, मी अतिशय महत्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्या समोर दाखवायला काढून आणलेले आहेत की ती लोक म्हणतात की आम्ही काही करत नाही, परंतु सदावर्तेंच्या संचालकांनी ज्या टेम्पररी लावलेल्या कामगारांच्या नावावरती पन्नास हजाराचा बोनस, पंच्याहत्तर हजार रुपयाचा इन्सेंटिव्ह दिला. ते इन्सेंटिव्ह कसा कोणत्या खात्यावरती दिला त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत. त्यांच्या खात्यावरती दिल्यानंतर त्या संचालकांच्या बायकोच्या नावानं तीन संचालक आहेत, ज्यामध्ये भंडारा शाखेचे उईके नावाचे आहेत, त्यांची मिसेस सुरेंद्र उईकेंची मिसेस जी आहे सुप्रिया उईके, तिच्या नावावरती हे पैसे गेल्याचा एंट्री आहे. दुसरे संचालक आहेत जे दुसरे संचालक आहेत सीतापराव नावाचे, एक सुप्रिया उईके नावाच्या संचालकांच्या मिसेस आहेत, सीतापराव नावाचे संचालक आहेत. असे तीन संचालकांनी त्यांच्या खात्यावरती पैसे, म्हणजे कामगारांच्या खात्यावरती पैसे टाकले, ते पैसे काढून त्यांच्या सौभाग्यवतीच्या नावाने पैसे टाकले, दोन दोन लाखाच्या एक एक लाखाच्या एंट्री झाल्यात. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट म्हणजे हे आरटीजीएस डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. हे जे कामगारांना पैसे दिले आणि संचालकांनी काढून घेतले, त्याच्यातून त्यांनी त्यांच्या पैशानं गाड्या घेतलेल्या आहेत. साई सर्व्हिसला दिलेले थेट ट्रान्झॅक्शन एस टी कॉपरेटिव्ह बँकेतून झालेले आहेत. आणि सदावर्ते यांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट जयश्री लक्ष्मण पाटील, मी परत नाव सांगतो, जयश्री लक्ष्मण पाटील यांच्या नावानं झालेले ट्रान्झॅक्शन दहा लाख, आठ लाख, नऊ लाख. आणि हे ट्रान्झॅक्शन कोणाच्या खात्यातून झाले, तर हे ट्रान्झॅक्शन झाले देशमुख नावाच्या कामगारांच्या खात्यातून. हे ट्रान्झॅक्शन झाले सीतापराव नावाच्या संचालकाच्या खात्यातून. हे ट्रान्झॅक्शन झालेले मगरे नावाच्या संचालकाच्या खात्यातून, मगरे मगरे मगरे. त्यानंतर या ठिकाणी उईके, या उईके नावाच्या संचालकाच्या खात्यातून झालेलं आहे, धकाते नावाच्या संचालकाच्या खात्यातून झालेलं आहे. आणि हे थेट ट्रान्झॅक्शन बँकेतून झालेले, एका हाताने लिहिलेले ट्रान्झॅक्शन नाहीयेत. एस टी कॉपरेटिव्ह बँकेच्या खात्यातून साई सर्व्हिस मारुती सेंटरला आणि जयश्री लक्ष्मणराव पाटील यांच्या खात्यावरती झालेत. आपल्या माध्यमातून माझी तर मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे अशी आहे, तुमचा फोटो आमच्या बँकेत लावला जातो आणि फोटोच्या आडून जे काही राजकारण चाललंय, कोट्यवधी रुपयाची उधळपट्टी सदावर्ते आणि त्यांच्या संचालकाकडून चाललेली आहे. मी सहकार आयुक्तांकडे आज तक्रार देणार आहे आणि गुन्हे गुन्हे शाखा जी आहे पुणे, आम्ही आयुक्तांकडे आता जात आहोत. हा जो माझ्या बरोबर जो कामगार भरती केला टेम्पररी, त्याच्याकडून अकरा लाख रुपये घेतले, जिभे मारण्याची धमकी, गोळ्या घालण्याची धमकी त्याला दिली जाते. त्याच्याकडे ते व्हिडिओ आहेत, तो तुमच्याशी बोलेल. परंतु कुठल्याही परिस्थितीवरती मध्ये सदावर्ते आणि त्यांच्या संचालकांवरती आता वारंट तर येणारच आहे, त्यांची बरखास्ती होणार आहे. मात्र माझी मागणी अशी आहे की या संचालकांचे आणि त्यांच्या परिवाराचे सगळे खाते तपासले पाहिजे. सहकार आयुक्तांनी जयश्री लक्ष्मणराव सदावर्ते आणि आपले गुणवंत गुणरत्न सदावर्ते यांची खाती सगळी चेक केली पाहिजे, त्यांचे झालेले ट्रान्झॅक्शन काढले पाहिजे. अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून सहकार आयुक्त, माननीय पोलीस आयुक्त यांना मी आपल्याकडे आपल्या माध्यमातून करतो आहे. आणि आम्ही आता इथून पोलीस आयुक्त कार्यालयात जाऊन रीतसर आम्ही त्या ठिकाणी आर्थिक गुन्हे शाखेशी तक्रार देणार आहोत. तक्रार जर घेतली गेली नाही तर त्याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत, कारण प्रेशर टॅक्टिक्स बऱ्याच ठिकाणी वापरलं जाते आणि म्हणून ही माहिती प्रथम आपल्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.
एकूण एकूण किती कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले? एकूण किती कर्मचारी आहेत?
या एकूण कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती केलेले, पण मी त्यांच्या खात्यावरती साधारणपणे साडेचार कोटी रुपये गेलेले आहेत, जे टेम्पररी झाले.
किती आकडा?
सतरा सतरा कर्मचारी आहेत, पण त्या कर्मचाऱ्यांच्या नावावरती जे त्यांनी जाहीर पैसे टाकले ते मुंबई खात्यातून काढले, परंतु सतरा कर्मचाऱ्यांच्या खात्यावरती टाकले. पण माझ्याकडे जे स्टेटमेंट आता आलेले आहेत हे तीन संचालक विद्यमान संचालक आहेत, त्यांच्या सौभाग्यवतीच्या नावाने त्या कर्मचाऱ्याच्या खात्यातून पैसे डायरेक्ट ट्रान्सफर केल्याच्या नोंदी माझ्याकडे आहेत.
हो का त्यांना होतं. पुढे पुढे.
मी संदीप शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना. आता या माणसाची कर्म कहाणी जर ऐका.
पुढे.
हो ना, मागे मागे मागेच गेले.
सतरा कर्मचाऱ्यांना हो साडेचार कोटी टाकले का?
माझं नाव शिवनाथ जगदीश डोंगरे. माझं नाव शिवनाथ जगदीश डोंगरे. मी राहायला ठाण्याला. मला एक व्यक्ती भेटला, माझे मित्र भेटलेले, ते बोलले एस टीमध्ये अशी भरती आहे, शिपाई, क्लर्क आणि शाखा व्यवस्थापकची भरती आहे.
कॅमेऱ्यात बघा.
शिपाईला तीस ते चाळीस हजार पगार, क्लर्कला प पन्नास हजार पगार आणि मॅनेजरला साठ ते सत्तर हजार पगार भेटणार आहे. शिपाईसाठी पाच ते सहा लाख भरायला लागतील, क्लर्कसाठी आठ लाख आणि मॅनेजरसाठी दहा लाख भरायला लागतील. तर माझी परिस्थिती क म्हणजे मला पगार कमी होती आणि माझी फॅमिली मोठी, तीन मुलं, मला आई वडील अशी फॅमिली असताना मी मला साठ सत्तर हजार पगार भेटेल तर माझा पुढची लाईफ चांगली जाईल. त्या हेतूने मी लोन लोनच्या हेतूने मी होकार दिला आणि त्यांनी माझी ओळख सुनील मालुसरे अँटी करप्शनमधले साहेब आहेत त्याच्याशी, विजय वाघ राहायला दिवा त्याच्याशी ओळख करून दिली आणि त्यांनी माझी ओळख करून दिली आदिनाथ खेडकर जे संचालक दत्तात्रय खेडकर जे भाऊ आहेत त्यांची ओळख करून दिली. ते म्हणाले की तू दहा लाख भरायचा तुला आम्ही शाखा व्यवस्थापक पद देऊ आणि पन्नास सा साठ ते सत्तर हजार पगार तुला देणार आहे. पण सांगितल्याप्रमाणे नंतर मी त्यांना पैसे पाच लाख ऑनलाईन पाठवले, विजय वाघला आणि सुनील मालुसरेला अडीच अडीच लाख ऑनलाईन पाठवले. दत्तात्रय खेडकरना कॅश दिली मी, दत्त आपले सदावर्ते साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर मी सहा लाख कॅश दिली.
कधी दिली?
ते एकोण मे नोव्हेंबरला दिली, तेवीस नोव्हेंबरला दोन हजार तेवीसला नोव्हेंबरला दिली.
तुम्हाला कामावर घेतलं की नाही?
कामाला मला घेतला सर, पण मला कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतला. मला सांगितलं परमनंट एका हातात तुम्ही पैसे द्या, एका हातात तुम्हाला परमनंट जॉब भेटणार आहे आणि शाखा व्यवस्थापक पद भेटणार आहे. पण मला घेताना कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतला आणि क्लार्क म्हणून घेतला. मला मी त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही मला सांगा शाखा व्यवस्थापक म्हणून घेणार होते आणि साठ ते सत्तर हजार पगार देणार होते, पण तुम्ही मला क्लार्क घेतात. ते बोलतात तुम्ही दोन तीन महिने प्रॅक्टिस करून घे, शिकून घे सर्व, मग तुला आम्ही शाखा व्यवस्थापक बनवतो. आणि त्यांनी दोन तीन महिने गेले, सहा महिने गेले साहेब, पण त्यांनी मला ना ऑर्डर परमनंट ऑर्डर दिली, ना पन्नास ते साठ सत्तर हजार पगार दिली, ना शाखा व्यवस्थापक पद दिला मला. मी सांगितलं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी लोन काढलेला बँकेतून, बँकेतून लोन काढला तर हप्ता चाळीस हजार हप्ता आहे, तर मला साठ ते सत्तर हजार प पगार ये आली असती तर मी चाळीस हजार हप्ता भरला असता लोनचा. पण आता मला पगार तेवढी येत नाही, फक्त मला वीस हजार तुम्ही पगार देता कॉन्ट्रॅक्टवरती, तर मी हप्ता भरणार कसा आणि खाणार काय मी? घरी माझी तीन मुलं आहेत, त्यांचं शिक्षण मी कसा करणार? मला एक तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे साठ ते सत्तर हजार पगार द्या किंवा मला माझे पैसे परत करा.
तर असं सांगून पण ते माझे पैसे परत करत नव्हते. ते मला धमकी देत होते, मला हे करत होते, मला मला मानसिक त्रास देत होते हे लोक. मग मी जास्त त्रास दिल्यानंतर त्यांना मी जास्त मागे लागल्यानंतर मी आणि माझी आई फक्त त्यांनी सहा महिने त्यांच्या मागे लागल्यानंतर त्यांनी मला फक्त सहा लाख माझे परत केले आणि माझ्याकडून राजीनामा जबरदस्तीने लिहून लिहून घेतला की राजीनामा लिहून दे म्हणून. आणि हा एक माझे
व्हिडिओ काय आहे तुमच्याकडे दाखवा.
व्हिडिओ आहे.
मागणी काय आहे आता तुमची?
व्हिडिओ घ्या ना तुम्ही.
तुम्ही कामावर आहात नाही.
माझी मागणी आहे की माझे
हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ.
परत घेऊ द्यायचं.
व्हिडिओ पाठवा.
देवा, एवढे कशाला जड बनवायचे?
हा, व्हॉट्सअपला पाठवा, याच्यात काय दिसणार नाही. बरं ऐका ना, आता थोडक्यात तुम्ही मागणी सांगा तुमची.
मागणी सांगा तुमची.
माझी मागणी हीच आहे की माझे पैसे जे उरलेले आहे पाच लाख ते मला परत मिळाले पाहिजे आणि त्यांच्यावरती ज्यांनी मला हे केला त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे की माझ्यासारख्या अनेक लोकांना फसवलं नाही पाहिजे त्यांनी.
बर.
हो, मी सदावर्ते साहेबांना भेटलेलो. साहेबांना बोल, साहेब माझे पाच लाख ते देत नाहीये. सदावर्ते साहेबांनी त्यांना फोन लावला दत्तात्रय खेडकरांना आणि त्यांना भरपूर शिव्या घातल्या की यांचे पैसे. हा सदावर्ते साहेब बोलले की तुम्ही त्याचे पैसे परत करून टाका, तुम्ही कंडक्टरी डोकं कंडक्टरी डोकं वापरू नका, तुम्ही त्याचे पैसे देऊन टाका, तुम्ही फसणार. पण त्यांनी काय माझे पैसे परत केले नाही.